शेती आणि शेतकरी यांच्यासाठी वरदान ठरलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाचा सोमवारी समारोप झाला. प्रदर्शनाच्या 4 दिवसाच्या कालावधीत सहभागी सर्व घटकांच्या माध्यमातून 18 कोटी रुपयांची उलाढाल झाली. हे या प्रदर्शनाचं यश आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं.
खासदार dhananjay mahadik यांच्या वतीनं गेली 15 वर्ष मेरीवेदर ग्राउंडवर भीमा कृषी प्रदर्शन आयोजित केलं जातं. यावर्षीचं प्रदर्शन 26 ते 29 जानेवारी या कालावधीत पार पडलं. शेती क्षेत्रातील बदलतं नवतंत्रज्ञान, संशोधन आणि शाश्वत शेती यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरलंय. दरवर्षी या प्रदर्शनाला Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातून वाढता प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्राबरोबर परराज्यातील जातीवंत जनावरं, पशुधन, पक्षी पाहण्याची दुर्मिळ संधी या प्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांना मिळते. सोमवारी या प्रदर्शनाचा समारोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झाला. या प्रदर्शनाच्या अभूतपूर्व यशानं खासदार dhananjay mahadik भारावून गेले होते. 4 दिवसाच्या प्रदर्शन कालावधीत सर्व सहभागी उत्पादक घटकांच्या माध्यमातून 18 कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे, अशी माहिती खासदार mahadik यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री हसनजी मुश्रीफ आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आज झालेला आहे. या प्रदर्शनाचं भरभरून सर्व नेत्यांनी कौतुक केलेलं आहे, कारण ज्या पद्धतीची मांडणी इथं झालेली आहे, ज्या पद्धतीचा प्रतिसाद लोकांचा इथं मिळालेला आहे, ज्या पद्धतीचा व्यवसाय इथं झालेला आहे, या 4 दिवसामध्ये साधारण 18 करोड रुपयेचा उलाढालीचा सगळा हा व्यवहार इथं झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात शेतीच्या अवजारांची विक्री, खतांची विक्री, ड्रोन्सची विक्री, ट्रॅक्टरची विक्री, पंप्सची विक्री मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
दरवर्षी भीमा कृषी प्रदर्शनाला मिळणारा प्रतिसाद पाहता यापुढे प्रदर्शनात नवनवीन संकल्पना अंमलात आणण्याचा मनोदय सुद्धा खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला.